Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत माझा आवडता खेळ क्रिकेट निबंध, ते पण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. क्रिकेट, ज्याला बऱ्याचदा सज्जनांचा खेळ म्हणून संबोधले जाते, हा माझा आवडता खेळ आहे. हा खेळ आहे जो अनेक देशांच्या संस्कृतीत रुजलेला आहे, विशेषतः भारतात, जिथे तो जवळजवळ एक धर्म बनला जातो. क्रिकेट हा माझ्यासाठी केवळ मनोरंजनच नाही, तर माझी रोजची दिनचर्या आणि स्वप्नांना आकार देणारी आवड आहे. क्रिकेट विविध प्रकारांमध्ये खेळला जातो, जसे की T twenty cricket, test cricket व एकदिवसीय क्रिकेट. आता अलीकडेच क्रिकेटचा उत्सवही साजरा केला जातो. हो, I P L सामने हे जणू काही सण उत्सवासारखे भारतात पाहिले जातात. क्रिकेट हा दोन संघांमध्ये खेळला जातो. प्रत्येक संघात अकरा खेळाडू असतात. हा खेळ गोलाकार किंवा अंडाकृती मैदानावर खेळला जातो, ज्यामध्ये मध्यभागी खेळपट्टी असते. विरोधी संघापेक्षा जास्त धावा करणे हा मुख्य उद्देश असतो. एक सामना डावांमध्ये विभागला जातो, जिथे एक संघ फलंदाजी करतो आणि धावा काढण्याचा प्रयत्न करतो, तर दुसरा संघ धावा मर्यादित करण्यासाठी आणि फलंदाजांना बाद करण्यासाठी गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षण करतो. क्रिकेटमधील मुख्य घटक पुढीलप्रमाणे. फलंदाजी, यामध्ये विरोधी संघाने टाकलेल्या चेंडूवर फटकेबाजी करून धावा काढल्या जातात. गोलंदाजी, फलंदाजाला बाद करणे किंवा धावा मर्यादित करण्याच्या उद्देशाने चेंडू त्याच्यापर्यंत पोहोचविण्याचे कौशल्य आणि क्षेत्ररक्षण, विरोधी संघाला धावा टाळण्यासाठी किंवा खेळाडू बाद करण्यासाठी क्षेत्ररक्षण केले जाते. क्रिकेट खेळण्यासाठी उच्च पातळीवरील शारीरिक तंदुरुस्तीची गरज असते. खेळाडूंना ताकदवान फलंदाजीसाठी विकेट्समधून वेगवान धावण्याची चपळता आणि दीर्घकाळ कामगिरी टिकवून ठेवण्यासाठी सहनशक्ती आवश्यक असते. नियमित सराव आणि सामने हे शारीरिक तंदुरुस्ती तयार करण्यात आणि राखण्यात मदत करतात. क्रिकेट हा जितका शारीरिक खेळ आहे, तितकाच मानसिक खेळ आहे. एकाग्रता, धोरणात्मक विचार आणि लवचिकता महत्त्वपूर्ण आहेत. फलंदाजांनी प्रत्येक चेंडूंवर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. गोलंदाजांना फलंदाजांना मागे टाकण्यासाठी रणनीती आखणे आवश्यक आहे आणि क्षेत्ररक्षकांनी नेहमी सतर्क राहणे आवश्यक आहे.
दबाव हाताळणे, विशेषतः चुरशीच्या सामन्यांमध्ये, मानसिक कणखरपणा आणि शिस्त निर्माण करते. क्रिकेट हा मुळात सांघिक खेळ आहे. मैदानावरील यश हे खेळाडूंमधील प्रभावी संवाद आणि सहकार्यावर अवलंबून असते. रणनीती टीमवर्कद्वारे तयार केली जाते आणि अंमलात आणली जाते. मग ती क्षेत्ररक्षणाची स्थिती निश्चित करणे असो किंवा फलंदाजी भागीदारीचे नियोजन असो, हे परस्पर संवाद कौशल्ये आणि संघाचा भाग म्हणून काम करण्याची क्षमता वाढवतात. भारतने जिंकलेली विश्वकप सामने हे क्रिकेटमधील उत्साह अजून वाढवतात. मला अजूनही आठवते की भारताने टी ट्वेंटी विश्वकप जिंकला त्यावेळेस संपूर्ण देशाने भारतीय टीमचे अभिनंदन केले. क्रिकेट हा असा खेळ आहे जो खेळताना आनंद होतोच, पण बघतानाही आनंद होतो आणि आत्ताच सुरू असलेले I P L सामने हा तर या आनंदाचा एक भागच आहे. क्रिकेट सामन्यांचे अप्रत्याशित स्वरूप त्यांना रोमहर्षक बनवते. एकच षटक, एक उल्लेखनीय झेल किंवा गोलंदाजीच्या चमत्कार तुकड्याने खेळ नाटकीयरित्या बदलू शकतो. ही अनिश्चितता खेळाडू आणि प्रेक्षकांना त्यांच्या सीटच्या काठावर ठेवते. प्रत्येक सामना एक रोमांचक अनुभव दे बनवते. क्रिकेटने आपल्याला अनेक प्रतिष्ठित क्षण दिले आहेत, जे क्रीडा इतिहासात कोरलेले आहेत. शेवटचा चेंडूचा शेवट असो किंवा विक्रमी खेळी असो किंवा विलक्षण झेल असो, हे क्षण चिरस्थायी आठवणी निर्माण करतात आणि भावी पिढ्यांना प्रेरणा देतात. हे क्षण उलगडताना पाहणे हा खेळातील उत्साह आणि आकर्षणाचा पुरावा आहे. क्रिकेट सहकाऱ्यांमध्ये आपलेपणा वाढवते. सराव, प्रवास आणि एकत्र खेळण्यात घालवलेला वेळ मजबूत बंध तयार करतो. ही मैत्री अनेकदा मैदानाच्या पलीकडे पसरते, ज्यामुळे खेळाडूंमध्ये समुदाय आणि परस्पर आदराची भावना निर्माण होते. क्रिकेट हे निष्पक्ष खेळ यावर भर देण्यासाठी ओळखले जाते. क्रिकेटचा आत्मा मध्ये विरोधक, पंच आणि खेळाच्या नियमांचा आदर करणे समाविष्ट आहे. खेळाडूंनी कठोर परंतु निष्पक्ष स्पर्धा करणे अपेक्षित आहे. जे खेळ खेळतात आणि अनुसरण करतात त्या सर्वांमध्ये प्रामाणिकपणा, सचोटी आणि आदर ही मूल्ये प्रस्थापित करतात. माझे क्रिकेट प्रेम लहानपणापासूनच सुरू झाले. कुटुंबांसोबत टेलिव्हिजनवर सामने पाहण्याने माझी आवड क्रिकेटमध्ये निर्माण झाली. मी स्थानिक उद्यानात मित्रांसोबत क्रिकेट खेळायला सुरुवात केली, जी लवकरच रोजचीच बनली.
शालेय क्रिकेट संघात सामील होणे हा माझ्या प्रवासातील एक महत्त्वाचा टप्पा होता, जिथे मी खेळाच्या तांत्रिक बाबी शिकल्या आणि स्पर्धात्मक सामन्यांचा थरार अनुभवला. क्रिकेटने मला जीवनाचे अनेक धडे दिले आहेत. हे मला ध्येय साध्य करण्यासाठी सराव आणि कठोर परिश्रमाचे महत्त्व दर्शवले आहे. खेळाने मला यशाला नम्रतेने आणि अपयशाला सहजतेने हाताळायला शिकवले आहे. क्रिकेट खेळण्याने माझे वेळ व्यवस्थापन कौशल्य, अभ्यास आणि सराव सत्रांमध्ये संतुलन राखले आहे. क्रिकेट हा देशांची सीमा ओलांडून जगभरातील लोकांना एकत्र करण्याचा प्रयत्न करतो. क्रिकेट विश्वचषक सारख्या आंतरराष्ट्रीय स्पर्धा खेळाच्या उत्सवात राष्ट्रांना एकत्र आणतात. चाहत्यांची उत्कटता आणि उत्साह त्यांच्या पार्श्वभूमीची पर्वा न करता एक संघ शक्ती म्हणून क्रिकेटची भूमिका अधोरेखित करते. भारत, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया आणि इतर अनेक देशांमध्ये क्रिकेटला सांस्कृतिक महत्त्व आहे. हे राष्ट्रीय अभिमान आणि ओळखीचे स्रोत आहे. विजयांचे सेलिब्रेशन आणि प्रतिष्ठित कामगिरी राष्ट्रीय कथेचा भाग बनले आहेत, जे यांच्यातील सखोल संबंध प्रदर्शित करतात. शेवटी अनेक कारणांमुळे क्रिकेट हा माझा आवडता खेळ आहे. शारीरिक तंदुरुस्ती, मानसिक कणखरता, उत्साह आणि खिलाडूवृत्ती यांचा मेळ घालणारा हा खेळ आहे. क्रिकेटमधून शिकलेली कौशल्ये आणि मूल्ये मैदानाच्या पलीकडे पसरतात, एखाद्याचे चारित्र्य आणि जीवन घडवतात. खेळाडूंमधील खेळाचे जागतिक आकर्षण यामुळे त्याचे आकर्षण आणखीन वाढते. माझ्यासाठी क्रिकेट हा केवळ एक खेळ नाही की एक आवड आहे, जी प्रेरणा देते, आव्हाने देते आणि आपल्या सर्वांना एकत्र आणते. तर मित्रांनो, तुम्हीही क्रिकेटप्रेमी असाल तर नक्की मला की कमेंटमध्ये लिहून कळवा आणि आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला.